नमस्कार गजल रसिक हो, आपण गजल मना मनातील या वेब पेजवरून आजपर्यंत अनेक उत्तमोत्तम व दर्जेदार अशा गझलांचा आस्वाद घेत आलेलो आहोत. या पेज बाबतीत सांगायचं झालं तर या पेजपासूनच मला गझलेचं वेड लागलं आणि हे वेडच मला तुमच्यासारख्या गझल रसिकांपर्यंत घेऊन आलं हे म्हणण्यास मला आनंद वाटेल. या पेजचे संपादक कवी कुमार यांचं मनापासून आभार की त्यांच्यामुळे आपण अनेक उत्तमोत्तम गझला आजवर लिखित स्वरूपात त्या गझलकारांसह आपला आपल्यासमोर पोहोचतात आणि आपण त्याचा आस्वाद घेतो, एक आनंद मिळतो आपल्याला. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानते. मला त्यांनी गझल सादरीकरणाची एक संधी या पेजच्या मार्फत उपलब्ध करून दिली आणि त्यामुळे मी आज तुमच्यासमोर गझल सादर करत आहे. मतला असा आहे, हा पसारा कसा आवरू, हा पसारा कसा आवरू, लागले मग जुने घर स्मरू. हा पसारा कसा आवरू, लागले मग जुने घर स्मरू. काढलेले नसे चित्र मी, काढलेले नसे चित्र मी, नेमके रंग कोठे भरू. काढलेले नसे चित्र मी, नेमके रंग कोठे भरू. आस नाही मला पावसा, आस नाही मला पावसा, वाढले मी दवावर तरू. आस नाही मला पावसा, वाढले मी दवावर तरू. वाट माझी अडवली कुणी, वाट माझी अडवली कुणी, कोसळू पाझरू की झरू, कोसळू पाझरू की झरू. दोष हा एकट्याचा तुझा, दोष हा एकट्याचा तुझा, का विनाशास कारण ठरू. दोष हा एकट्याचा तुझा, का विनाशास कारण ठरू. भेट झाली जगावेगळी, भेट झाली जगावेगळी, वीज मी तू निळे पाखरू, वीज मी तू निळे पाखरू. स्पर्श झाडास केला जरा, स्पर्श झाडास केला जरा, लागले सावली मग धरू, लागले सावली मग धरू. हा पसारा कसा आवरू, लागले जुने घर स्मरू, लागले जुने घर स्मरू. धन्यवाद.